शेतकरी बांधवांनो नमस्कार. तर आता आपल्या खोड्या ऊसावरती आपली दुसरी फवारणी चालू आहे. मागच्या वेळेस आपण आता बेसल डोस टाकून घेतला आणि ऊसाला पाणी दिलं आणि त्याच वापशावर आपण आता ही फवारणी करतोय. तर या फवारणीचा आपल्याला काय फायदा होणार आहे, तर आपल्या ऊसाचा चांगला फुटवा होणार आहे आणि ऊसाची उंची वाढणार आहे. तर फवारणीमध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा घेतोय तेरा चाळीस तेरा. तर यामुळे आपल्या ऊस पिकाला काय फायदा होणार आहे, तर नवीन मुळांचा चांगला विकास होणार आहे. तेरा चाळीस तेरामुळे आपल्या ऊसाचा फुटवा वाढणार आहे. आणि आता यामध्ये जे तेरा टक्के पोटॅश आहे, तर आता काय होतं, उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे जे बाष्पीभवनाने आपल्या ऊसातील जे पाणी निघून जातं ते कमी प्रमाणात निघून जाणार आहे. तर असे भरपूर फायदे आपल्याला तेरा चाळीस तेराचा वापर केल्यामुळे मिळणार आहेत. फवारणीमध्ये आपण नंतर घेतोय E D T A zinc बारा टक्क्यातलं. तर झिंकच्या वापरामुळे काय होणार आहे, तर ऊसामध्ये ऑक्झिनची निर्मिती होणार आहे. ऑक्झिन एक हार्मोन आहे, तर त्यामुळे काय होणार आहे, आपल्या ऊसाची उंची वाढणार आहे, मुळांचा चांगला विकास होणार आहे. आता माझ्या ऊसामध्ये झिंकची डेफिशियन्सी पण आहे, तर त्यामुळे अशी पाने पिवळी पडतात. तर झिंकचा वापर केल्यामुळे हा पिवळटपणा कमी होणार आहे आणि आपल्या ऊसाला चांगली काळोखी येणार आहे आणि प्रकाश संश्लेषण प्रक्रिया पण चांगली होणार आहे. त्यामुळे आपल्या ऊसाची जी वाढ आहे ती चांगली होणार आहे. नंतर फवारणीमध्ये आपण घेतोय सिक्स बी ए. तर सिक्स बी ए म्हणजे सिक्स बेन्झिल ॲडिनाईन. तर हे एक हार्मोन आहे आणि हे पाण्यात विरघळत नाही, तर त्यासाठी त्याला आपल्याला सॉल्वंटमध्ये विरघळून घ्यायचं आहे आणि नंतर ते आपल्याला वापरायचं आहे. तर याने आपल्या ऊसाला काय फायदा होणार आहे, तर सिक्स बी एचा वापर केल्यामुळे आपल्या ऊसामध्ये फुटवा चांगला होणार आहे, आपल्या ऊसाच्या पानांचा आकार मोठा होणार आहे, आपल्या ऊसामध्ये सेल डिव्हिजन होणार आहे, आपल्या ऊसामध्ये प्रकाश शोषण प्रक्रिया फास्ट होणार आहे, चांगली होणार आहे. त्यामुळे आपल्या ऊसाला चांगली काळोख येणार आहे. असे भरपूर फायदे सिक्स बीचा वापर केल्यामुळे आपल्याला मिळणार आहेत. तर शेवटी आपण फवारणीमध्ये वापरतोय ॲमिनो ॲसिड. तर यामुळे आपल्या ऊस पिकामध्ये काय फायदे होणार आहेत, तर आता ॲमिनो ॲसिडचा वापर केल्यामुळे आपल्या पिकांमध्ये ताण सहन करण्याची क्षमता वाढते. आता दिवस उन्हाळ्याचा आहे, त्यामुळे आपले जे पिकं आहेत ते एकदम उन्हामुळे ताणात आहेत, तर ती ताण सहन करण्याची क्षमता ऊसामध्ये वाढणार आहे. त्याचबरोबर ॲमिनो ॲसिडमुळे जमिनीत पडलेले जे न्यूट्रिएंट आहेत ते आपल्या ऊस पिकाला ॲपटेक होणार आहेत. त्याचबरोबर आपल्या ऊस पिकाची वाढ चांगली होणार आहे. असे भरपूर फायदे आपल्याला ॲमिनो ॲसिडचा वापर केल्यामुळे मिळणार आहेत. आणि असे शेतीच्या संबंधित व्हिडिओ बघायचे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.